राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर समन्वय समितीच्या वतीने जुन्या पेन्शनबाबत क्यूमाईन क्लब समोर आंदोलन. राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वयक समिती धुळे शाखेच्या वतीने जुन्या पेन्शनबाबत शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ होण्यासाठी क्रांतिदिनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या क्यूमाईन क्लब समोर आंदोलन करण्यात आले. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राज्यभर जिल्हाधिकारी, तहसील कार्यालय, सरकारी व निमसरकारी कार्यालयाच्या समोर दुपारच्या सुट्टीत हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सरकारी, निमसरकारी शिक्षक व शिक्षकेतर संघटनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचं बघावयास मिळालं. 14 डिसेंबर 2023 रोजी नागपूरच्या विधानसभा अधिवेशनात राज्याचे मुख्यमंत्री यांनी जुनी पेन्शन ज्या सुधारित स्वरूपात देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे, त्याचा ढाचा निवेदनाद्वारे विधानसभेच्या पटलावर ठेवला आहे. त्यानुसार यासंबंधी शासन निर्णय पारित करण्याची कार्यवाही होणे अपेक्षित होती, परंतु त्याबाबत शासन फारच उदासीन दिसत आहे. साहजिकच त्यामुळे राज्यभरातील कर्मचारी, शिक्षक चिंतित झाले आहेत. सदरील कार्यवाही तत्पर व्हावी यासाठी राज्यव्यापी आंदोलनाचा पवित्रा या समितीच्या वतीने घेण्यात आलाय.
9 ऑगस्ट 2024 राज्य सरकारी कर्मचारी संघटना, निम सरकारी कर्मचारी संघटना यांच्या समन्वय समितीच्या वतीने आमच्या सरकारने मागच्या वेळेस आम्ही कर्मचाऱ्यांनी सगळ्यांनी बेमुदत आंदोलन केलं होतं. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र शासनाने स्वतः मुख्यमंत्र्यांनी आमच्या कर्मचारी संघटनेला बोलून तुम्ही संप मागे घ्या, तुमच्या मागण्या आम्ही मंजूर करतो आणि जुनं पेन्शन तुम्हाला लागू करतो, ते त्यांनी निश्चितपणे त्यांनी मान्य केलं होतं आणि विधानसभेमध्ये सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलं होतं. परंतु त्याचा अजून अद्यापपर्यंत शासन आदेश काढलेला नाही आणि तो शासन आदेश त्यांनी लवकरात लवकर काढावा, त्यासाठी लक्ष वेधण्यासाठी आम्ही हा आक्रोश आंदोलन केलो आहोत. याच्यानंतरही झालं नाही तर पुन्हा 11 तारखेला आम्ही आक्रोश आंदोलन करणार आहोत आणि त्यानंतरही शासनाने दखल दिली नाही तर 21 तारखेनंतर आम्ही बेमुदत संपावर जाणार आहोत. तरी शासनाने याची व्यवस्थित दखल घ्यावी आणि विनाकारण कर्मचाऱ्यांना आंदोलनामध्ये सहभाग करून कर्मचाऱ्यांचा त्रास देऊ नये अशी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे.